घटस्थापना विधी सोप्या पद्धतीने. एक. पूजास्थान निवडा. घरातील स्वच्छ, पवित्र आणि ईशान्य, उत्तर, पूर्व दिशेला तोंड करून पूजास्थान तयार करा. जमीन किंवा लाकडी पाटावर लाल कपडा अंथरा. दोन. कलशाची तयारी. एक तांब्या पितळेचा कलश घ्या. त्यात स्वच्छ पाणी, गंध, अक्षता, पंचरत्न, नाणी, सुपारी, हलक्या आंब्याच्या आम्रपल्लवाच्या पाच पान्या ठेवा. वर नारळ ठेवा. नारळावर लाल वस्त्र आणि अक्षता लावा. कलशाच्या भोवती स्वस्तिक काढा. तीन. जव नवधान्य पेरणे. एका मडक्यात किंवा पाटावर मातीत जव किंवा नवधान्य पेरा. घटाच्या आसपास ठेवून दररोज पाणी शिंपडा. चार. माता दुर्गा पूजन. घटावर लाल वस्त्र, फुलांचा हार अर्पण करा. देवीची प्रतिमा किंवा मूर्ती जवळ ठेवा. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून प्रार्थना करा. पाच. संस्थापन मंत्र लहान स्वरूपात. ओम देवी दुर्गायै नमः हा मंत्र जपत घटस्थापना करा. सहा. नियम. नवरात्रीत रोज सकाळी संध्याकाळी आरती, देवीची पूजा करा. जवाची पेरणी नवरात्रीच्या शेवटी वाढलेली उगवण शुभ मानली जाते. एक. घटस्थापनेची तयारी. एक. स्वच्छ जागा निवडा. उत्तरे पूर्व दिशेला तोंड करून पूजास्थान तयार करा. दोन. लाल किंवा केशरी रंगाचा वस्त्र ठेवा. तीन. कलश तांबे, पितळ घ्या आणि त्यात स्वच्छ पाणी भरा. चार. कलशात पंचरत्न, नाणी, सुपारी, हलक्या आम्रपल्लवाचे पाच पाने ठेवा. पाच. कलशावर नारळ ठेवा आणि लाल वस्त्र, अक्षता लावा. दोन. घट पूजन. एक. कलशाच्या भोवती स्वस्तिक आणि चंद्र आकाराची रेखा काढा. दोन. घरातील मूर्ती, प्रतिमा कलशाजवळ ठेवा. तीन. फुले, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य तयार ठेवा. तीन. विशेष पद्धत जव धान्य पेरणे. एक. एका मडक्यात किंवा पाटावर जव धान्य पेरा. दोन. प्रतिदिन पाणी शिंपडा. नवरात्रीच्या शेवटी हे उगवलेले लहान पीक शुभ मानले जाते. चार. मंत्र आणि आरती. एक. घटस्थापन मंत्र. ओम देवी दुर्गायै नमः. ओम देवी दुर्गायै नमः हा घटस्थापनेतील मुख्य घटस्थापन मंत्र आहे. हा मंत्र जपताना काही गोष्टी लक्षात ठेवा. सकाळी किंवा संध्याकाळी शुद्ध मनाने जपा. कमीत कमी तीन किंवा दहा वेळा उच्चार करा किंवा नवरात्रीत दररोज पूजेच्या वेळी जपा. हात जोडून शांतपणे मनाची एकाग्रता ठेवून मंत्र जपा. हा मंत्र आई दुर्गेची कृपा, शांती आणि समृद्धी आणतो. दोन. घटावर अक्षता, फुलं अर्पण करत हळूहळू हा मंत्र जपा. तीन. रोज सकाळी आणि संध्याकाळी आरती करा. पाच. नवरात्री पूजाविधीचे नियम. एक. संपूर्ण नवरात्री काळात रोज देवीची पूजा करा. दोन. द्यायची नैवेद्य तत्पूर्वक अर्पण करा. फळ, मध किंवा भाकरी, कुठलीही पारंपरिक तयारी. तीन. घरात शुद्धता ठेवा आणि कलशाचा पवित्रता जपावी.